शिल्पकार जयदीप आपटे हा आर एस एसचा माणूस, नाना पटोले यांचा आरोप. रॉनच्या पुतळ्यात डोक्याजवळ कागद आणि कापूस आढळल्याचा केला दावा. पूजा खेडकरला पाच सप्टेंबर पर्यंत दिलासा. युपीएससीला आपल्यावर कारवाई करण्याचा अधिकार नसल्याचा पूजा कोर्टात युक्तिवाद. गणेश मंडळांना मोकळ्या भूखंडावर मंडप उभारण्यास बंदी घालण्यास नकार. विरोधातील याचिका न्यायालयाने फेटाळली. बदलापूर येथील आरोपीवर आणखी एक गुन्हा दाखल. एसआयटीच्या माध्यमातून आरोपीची मानसिक तपासणी देखील करण्यात येणार आहे. जो आरोपी जामिनावर तोच गृह खात्यावर बोलतो, हा किती मोठा विनोद. संजय राऊतांच्या टीकेवर नितेश राणेंचा पलटवार. जनधन खात्यातील पैसा जनतेचाच, गरिबांच्या खात्यात पंधरा लाख रुपये जमा करणार होता, त्यावरही तोंड उघडा, उद्धव ठाकरे गटाचे आव्हान. पुतळ्याचा ठेकेदार आपटे याला भाजपनेच पळवून लावल्याचा आदित्य ठाकरे यांचा आरोप. मालवणमध्ये भर पावसात सभा, भाजप राणेंवर टीका. सत्ताधाऱ्यांच्या पाच साखर कारखान्यांना चारशे सदुसष्ट कोटी, विरोधकांना ठेंगा, फडणवीसांनाही त्याचा लाभ. विठ्ठल रुक्मिणीचे आता घरबसल्या बुकिंग, एक ऑक्टोबर पासून संकेतस्थळावर नोंदणीची सोय. पैसे खात्यात न आल्याने लाडक्या बहिणी नाराज, अजित पवार यांना घेराव. जनसन्मान यात्रा लातूरमध्ये, मराठा आंदोलकांनीही विचारला जाब. मराठा आंदोलनाची वर्षपूर्ती, आरक्षणापासून सुरू असलेल्या लढ्याची वाटचाल शेतकरी कर्जमाफीपर्यंत. केंद्रासह दहा राज्यात बारा इंडस्ट्रियल स्मार्ट सिटींना मंजुरी. कोकणच्या दिघीत औद्योगिक स्मार्ट सिटी, अडतीसशे कोटींच्या एक पूर्णांक चौदा लाख नोकऱ्या. छत्रपतींच्या नावाने राजकारण, राजकोट किल्ल्यावर राणेंनी रोखली ठाकरेंची वाट, समर्थकांमध्ये तुंबळ हाणामारी व दगडफेक. शिवसेना ठाकरे गटाचे पुण्यात आंदोलन. महाराजांच्या गडकिल्ल्यांचा सातबारा राणेंच्या बापाच्या नावाने आहे का? सुषमा अंधारे यांची तिखट टीका.
मुख्यमंत्री शिंदेंनी काढली केसरकरांची खरडपट्टी. शिक्षण विभागाच्या अनास्थेमुळे सरकारची प्रतिमा मलिन होत असल्याचे सुनावले खडेबोल. पुण्यात सायबर चोरट्यांकडून आठ जणांची तब्बल दोन कोटींची ऑनलाईन आर्थिक फसवणूक. पुरुष प्रधान मानसिकता मुलांपासून दूर ठेवा, महिलांविषयीची असमानता आजही अस्तित्वात, शबाना आझमी यांचे प्रतिपादन. शिल्पकार आपटेला आपटावेच लागेल, जितेंद्र आव्हाडांचा संताप. छत्रपतींवर वार करणाऱ्या अवलादी आजही जिवंत असल्याची केली टीका. कामगार कार्यालयाला ताळा ठोको, वंचित आघाडीचा इशारा. घरगुती भांडी वाटपात लूट सुरू असल्याचा केला आरोप. महसूर येथे सखी सावित्री समितीची सभा, कार्यशाळेत केले मार्गदर्शन. चाइल्ड हेल्पलाईन एक हजार अठ्ठ्याण्णव व एकशे बारा बाबत माहिती. करोडी रेल्वेच्या पुलाखाली वाचले पावसाचे पाणी, वाहनधारक त्रस्त. पाण्याची विल्हेवाट लावण्याची ग्रामस्थांची मागणी. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची चौकशी करा, सम्राट अशोक सेना आक्रमक. निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना सादर केले निवेदन. दहा आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या उभारणीला जागा नसल्याने ब्रेक, नागरिकांचा विरोध. प्रभागातील गुरोडी कुरघोडीच्या राजकारणाचा फटका. तेल्हार येथील मारहाणी प्रकरणी दोन्ही गटांवर गुन्हे दाखल, पाच जणांना अटक. व्यापाऱ्यांनी पाळला बंद, दहा ते पंधरा ते वीस जण फरार, पोलीस आरोपी कोठडीत. रस्त्यावर मोकळ्या भूखंडावर साचले नाल्यांनी सांडपाणी, फवारणी नसल्याने शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सातव्या वेतन आयोगासाठी तिसऱ्या दिवशीही उपोषण सुरू, आयुक्त मुंबईला रवाना. मनपा मुख्यालयासह चारही प्रभागात समिती बंद, काम बंद. स्वच्छतेबाबत आज होणार निर्णय. श्रमिक नगरला ड्रेनेजचे पाणी घरांमध्ये, आरोग्य धोक्यात. उपाययोजना न केल्यास आंदोलनाचा इशारा. मुक्तीसंग्राम दिन पंधरा दिवसांवर, पण मंत्रिमंडळाच्या बैठकीचा निरोप नाही. मागील बैठकीत जाहीर केलेल्यांपैकी किती निधी मिळाला हे गुलदस्त्यात. विमानतळ विस्तारीकरणासाठी भूसंपादन प्रक्रियेला येणार वेग, नव्या भूसंपादन अधिकाऱ्यांची करण्यात आली नियुक्ती. डॉक्टर प्रतीक्षाला न्याय द्या, वकिलांचा मोर्चा. महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे जलद गतीने निकाली काढण्यासाठी स्वतंत्र न्यायालय स्थापन करण्याची गरज, जिल्हा वकील संघाची मागणी.
नमाज पठणाची बळजबरी, मुलाच्या धर्मांतराचा प्रयत्न, श्रीरामपूरची घटना. बीएचआर गैरव्यवहार चौकशीत घोटाळा, आयपीएस अधिकारी अटकेत, नटके विरुद्ध गुन्हा, फसवणूक, पुरावे नष्ट करण्याचा ठपका, गृह विभागाच्या आदेशावरून कारवाई. डोळ्यात मिरची पूड टाकून तलाठ्याच्या सज्जावर खून, हिंगोली जिल्ह्यातील आडगाव रणजेबुवाची घटना. श्री मराठा सोसायटीतर्फे अत्याचाराच्या घटनांचा निषेध, भव्य रांगोळीतून व्यक्त केल्या भावना, मुलींची सुरक्षितता आमचे प्राधान्य, कार्यक्रम संपन्न. विकासाच्या वास्तवदर्शी प्रारूपासाठी आदिवासी विद्यापीठ आवश्यक, राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचे मत. सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठाची दीक्षांत समारोह. कोपरगावमध्ये विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी आता हेल्पलाईन नंबर. बदलापूरच्या घटनेनंतर पार्श्वभूमीवर आमदार काळे यांचा उपक्रम. आमदार यशोमती ठाकूर यांची सरकारकडे मागणी, म्हणाल्या वन्य प्राण्यांद्वारे होणारे शेतीचे नुकसान टाळण्यासाठी सोलर झटका मशीन द्या. पूजा खेडकरने युपीएससीवरच केले उलट आरोप, नाव बदलल्याची माहिती आधीच दिल्याचा दावा. उद्या पुण्या दिल्ली हायकोर्टात होणार सुनावणी. सी एच नादिगर म्हणाले, संभाजीनगर बनेल देशाचे ईव्ही ईव्हीबीबी. ईव्हीपी इंडिया आणि देशातील सीएमच्या वतीने इंजिनिअरिंग निर्यात संधीवर कार्यशाळा. वृद्ध कलावंत मानधन निवड समितीवर स्थानिक कलावंतांचा आक्षेप, मुख्यमंत्री पालकांना लिहिले निवेदन.